पिंपळेगुरव परिसरात प्रेमसंबंधातून एका 26 वर्षीय तरुणाची हत्या करण्यात आली. लग्नाची बोलणी करण्यासाठी घरी बोलवून तरुणाची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी 9 आरोपींना अटक केली आहे. मृत रामेश्वर किसन घेगट याचे आरोपी कुटुंबातील एका मुलीसोबत प्रेमसंबंध होते. मात्र रामेश्वरच्या गुन्हेगारी रेकॉर्ड असल्याने कुटुंबियांचा या नात्याला विरोध होता. असे असले तरी रामेश्वरला लग्न करायचे होते. याच कारणावरून आरोपींनी त्याला आपल्या घरी बोलावले आणि बेदम मारहाण केली. मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या रामेश्वरच्या उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी प्रशांत विनोद खोकर, करण विनोद खोकर, सुरेंद्र हरी सावरसर, प्रशांत हरी सारसर, सागर हरी सारसर, अक्षय सारसर, युवराज सोलंकी यांच्यासह दोन महिला यांना अटक करण्यात आली असून नवीन पिवाळ आणि विनोद सोलंकी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेतील दोन आरोपी अजूनही फरार आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. पुढील माहितीसाठी पाहत रहा येरवडा.